रवींद्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफरचा धुळा आणि खास दिवाळी गिफ्ट नारायण पेठ साडे तीनशे तेहतीस काजूकतली पैठणी सहाशे त्र्याण्णव गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न राजहंस कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि वॉईस शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये तर मग करा करा आणि शाखा शिवसेना सांगली जिल्ह्याच्या जिल्हा प्रमुखाची निवड म्हणून माझी या ठिकाणी शिवसेनेचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब उद्योग मंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब या ठिकाणी संपर्क प्रमुख राजेशजी श्रीसागर साहेब आमदार सुहास बाबर <coughs> यांनी मला जिल्हा प्रमुख म्हणून काम करण्याची संधी दिल्यानंतर आज पहिल्यांदाच मी, तालु तालु सरो मी या ठिकाणी जत तालुक्याच्या दौऱ्यावर आलो जत तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक आम्ही या ठिकाणी घेतली अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी जत तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा होता बरेचसे सरपंच काही माजी सरपंच काही उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य सर्व अतिशय ताकदीने या ठिकाणी आले होते काही कुणाच्या शंका विकास निधीच्या बाबतीमध्ये काय अडचणी तक्रारी अशा अनेक गोष्टीचा सगळा आढावा घेतल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फक्त निवडणुकीपुरतं आलंय हा मॅसेज न जाऊ देण्याकरिता माझी कालच परवा या ठिकाणी निवड झाल्यामुळं संघटनात्मक वाढीसाठी कसं सक्षम करता येईल एकनाथजी शिंदे ज्यावेळेला मुख्यमंत्री होते ते त्यावेळेला त्यांनी दिलेला मैशाळसाठी दोन हजार कोटी रुपयेचा निधी असेल त्यांनी ग्रामपंचायतच्या बाबतीत पाणीपुरवठा योजनांच्या बाबतीत पानंद रस्त्यांच्या बाबतीमध्ये केलेली विकास कामं असतील जत शहराला दिलेल्या अष्ट्याहत्तर कोटीची पाणीपुरवठा योजना असेल जत तालुक्याला दिलेली एमआयडीसी असेल या अनेक गोष्टीचा लोकांच्या पर्यंत भूमिका घेऊन पोचण्यासाठी आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये गुरुवारी शुक्रवार शनिवार तीन दिवस जत तालुक्याचा जिल्हा परिषद गट निहाय आम्ही दौरा करतोय त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना तर भेटतोय परंतु तिथल्या स्थानिकांना भेटून त्यांच्या अडचणी समजावून घेऊन येणाऱ्या काळामध्ये जत तालुक्याला अधिक चांगल्या दिशेनं कसं घेऊन जाता येईल जत जा तालुक्यामध्ये काही वंचित उपेक्षित आणि काही अजून योजना राहिल्या आहेत का काही कामं राहिली आहेत का कुणावर अन्याय चालू आहे का नेमकं काय घडतंय या बाबतीमध्ये आम्ही बैठक घेऊन त्याची भूमिका समजून घेणार आहे आणि एकनाथ शिंदेच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आमदार सुहास बाबर यांच्या ने नेतृत्वाखाली जत तालुक्यामध्ये शिवसेनेची संघटनात्मक बांधणी कशी सक्षम करता येईल आणि नऊच्या नऊ जिल्हा परिषद गटामध्ये अठरा पंचायत समिती घरामध्ये आणि शहरामधल्या बावीस वार्डामध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह कसे सक्षम उमेदवार या ठिकाणी आपल्याला शोधता येतील कसे ही निवडणूक शिवसेनेच्या धनुष्यबाणावर ताकदीनं लढता येईल यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे पक्षाच्या वरिष्ठांचा आदेश आहे ते आपण महायुतीमध्येच लढलं पाहिजे परंतु काय वेळेला त्या त्या तालुक्याची त्या त्या शहराची तिथली परिस्थिती वेगळी असते जसं आमच्या आता विट्यामध्ये भाजप आणि आमच्या शिवसेनेमध्ये मैत्रीपूर्ण लढत होत आहे तिथली परिस्थिती वेगळी आहे तिथली सिच्युएशन वेगळी आमदार केल्या एकमेकांच्या विरोधामध्ये लढलेले उमेदवार असल्यामुळं तुल्यबळ ताकद असल्यामुळं कदाचित तिथं मैत्रीपूर्ण लढत अशा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी असं होऊ शकतं याचा अर्थ काय आमच्या महायुतीमध्ये बेबनावा असं काही नाही परंतु आमचा पक्ष इथं वाढला पाहिजे शिवसेना इथं वाढली पाहिजे जसं भाजप प्रयत्न करते की भाजप इथं वाढली पाहिजे तसं शिवसेना सुद्धा या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये ताकदीनं प्रयत्न करून शिवसेना वाढली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहे आणि विकास कामाच्या बाबतीमध्ये माग आमचे जे संपर्क प्रमुख आहेत जी जानकर त्यांनी ज्या पद्धतीनं कामाचा धडाका लावला होता त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये योगेजी जानकर यांना परत इथं जत तालुक्यामध्ये सक्रिय करण्याच्या दृष्टिकोनातून एकनाथ शिंदेजींचा आदेश घेऊन आम्ही दोघं मिळून आम्ही दोघं मित्रच आहोत आम्ही दोघं मिळून या जत तालुक्यामध्ये परत एकदा कामाचा धडाखा लावून या जत तालुक्याला सुजलाम सुजलाभ करण्यासाठी प्रयत्न करू प्रेस द